आज बनवती भरली मिरची. ह्या मोठ मोठ्या मिरच्या मिळतात. थोडंसं डाळीचं पीठ, थोडं दाण्याचं कूट आणि अद्रक लसूण थोडा कुटून घेतला आहे. थोडं हळद आणि किंचितसं तिखट टाकलं आहे. थोडं मीठ अंदाजानेच टाकायचं आहे. थोडी जिरेपूड, थोडी धनेपूड, सगळं छान थोडंसं तेल टाकून छान एकत्र करायचं आहे. ह्या मिरच्या खूप छान लागतात. छान तेलावर फ्राय करायच्या. धनेपूड आणि जिरेपूडमुळे त्याची थोडा तिखटपणाही कमी होतो. अशाही ह्या मिरच्या तिखट नसतातच. आणि तोंडी लावून एक खमंग तोंडी लावणं होतं. थोडी कोथिंबीर छान मिक्स करून माझी मिरच्या धुवून त्याची पोटं फोडून घेतली आहेत. त्यातल्या बिया सगळ्या काढून टाकायच्यात, जेणेकरून त्याचा तिखटपणा कमी होईल. कोथिंबीर टाकल्यामुळे जरा तर जे वाटण आहे ते थोडंसं ओलसर होतं. थोडंसं किंचित पाणी टाकलं आहे. छान मस्त मिरची पूर्ण भरून घ्यायची आहे. ह्या मिरच्या घेताना शक्यतो सरळ घ्यायच्यात. वाकडी मिरची जर घेतली तर एका बाजूनी जरा ती भाजली जात नाही. सगळ्या मिरच्या छान भरून घेतल्यात. तेलाची फोडणी करायची. मोहरी, जिरं, थोडासा हिंग, झाल्यानंतर यात मिरच्या टाकायच्या आणि ह्या मस्त पूर्ण झाकण ठेवून वाफवायच्यात, जेणेकरून मिरची मऊ होईल आणि पचेलही. फोडणी तडतडली. मिरच्यातल्या बिया काढून टाकल्यामुळे तिखटपणा कमी होतो आणि उडतही नाही. छान मस्त ह्या मिरच्या वाफवून घ्यायच्या. बरेच जण डाळीचं पीठ थोडंसं भाजून घेतात, पण भाजून घेण्याची पण गरज नाही, कारण तेलामध्ये ते भाजलं जातं छान. झाकण ठेवून द्यायचं, एक पाच ते दहा मिनटामध्ये होऊन जातात. यावर थोडंसं पाणी ठेवायचं जेणेकरून वाफ चांगली येते. ते पाणी मात्र त्यात टाकायचं नाही आहे, तेलातच छान मिरच्या फ्राय होऊ द्यायच्यात. आजची दुसरी भाजी आहे शेवग्याच्या शेंगांची. शेवग्याच्या शेंगा उकडायला टाकल्यात. मिरच्या थोड्या उलट्या बाजूने टाकायच्यात, जेणेकरून सगळी करून त्या छान फ्राय झाल्या पाहिजेत. मस्त. ह्या मिरच्या कमी तिखट असतात म्हणून आमच्याकडे आम्ही बऱ्यापैकी करतो. त्याकडे तिखट तसं कमी खाल्लं जातं. वरून कोथिंबीर टाकायची आहे.
मस्त भरलेली मिरची तयार. छानच. शेंगा छान टपोऱ्या घेतल्यात, खूपही जाड नाही आहेत, अशा मगजदार शेंगा आहेत, वाफवून झाल्यात त्या छान. त्याच्यासाठी दाण्याचं कूट, आमसूल, गूळ, कोथिंबीर, थोडासा काळा मसाला, तिखट आणि हळद. वेगळं काही वाटत नाही आहे. खूप छान लागते ही शेवग्याच्या शेंगाची भाजी, तुम्ही नक्की करून पहा. आमसूल टाकल्यामुळे बऱ्याच वेळेस शेवग्याच्या शेंगांनी काही जणांना थोडा पित्ताचा त्रास होतो किंवा ॲसिडिटी वाढते, पण आमसुलामुळे ती कमी होते. म्हणून आमसूल आणि थोडा गूळ टाकायचा, कारण शेवग्याची शेंग खूप चांगली असते, कॅल्शियम भरपूर असतं त्यामध्ये. आमसूल टाकल्यानंतर शेवग्याच्या शेंगा थोड्याशा शिजवलेल्या हलवायच्या आणि थोडासा हळद, तिखट, आपला नेहमीचा काळा मसाला. खूप वाटण किंवा अद्रक लसूण मी घालत नाही, कारण शेवग्याच्या शेंगालाच एक वेगळी चव असते, तीच त्याची नॅचरल चव खूप छान लागते. त्यामुळे कांद्याचं वगैरे वाटण करून मी शेवग्याच्या शेंगेला कधी लावत नाही. जे उकडलेलं पाणी होतं तेच त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे गरम पाणी, थोडं दाण्याचं कूट, गूळ आणि मीठ. ही शेवग्याच्या शेंगाची भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगा. आणि जर आवडत असेल व्हिडिओ तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आमच्याकडे आमसूल गुळातली भाजी आवडते, खूप छानही लागते. त्याचा थिकनेस आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त ठेवू शकतो. वरून कोथिंबीर पेरायची छान. हा हा मस्तच. फोडणीतच गूळ टाकायचा आहे, म्हणजे थोडासा तवंग येतो. तुम्ही पण ही भाजी करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. नमस्कार.